नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कलाला सतत आठवत असतं की आई तिची फोनवर बोलत होती आणि तिच्या बाबांना सांगत होती की लवकरात लवकर आपल्याला पैसे परत करायला हवे. आता हे मात्र कलाच्याही लक्षात येतं, पण काहीतरी करायला हवं हे ती विचार करत असते. इतक्यात मात्र नैना झोपलेली असते आणि तिचा फोन वाजतो. फोन बघताच मात्र ती अजूनच चिडते आणि आता सौरभचा फोन असतो, त्यामुळे ती चिडचिड करू लागते की ही काय वेळ आहे का याची फोन करायची. आणि त्यानंतर फोन उचलते आणि हां बोल काय आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो तू बोल. तेव्हा आता ती चिडते आणि ती म्हणते तुला काय वेळ काळ समजते काय नाही रे, कधी पण फोन करतो, ही काय वेळ आहे का फोन करायची. तेव्हा तो म्हणतो हे हळू बोल जरा, नाहीतर खाली ये 10 मिनिटात, नाहीतर मी तुझ्या घराची बेल वाजवतो. आणि त्यामुळे आता लगेचच नैना घाबरते आणि ती म्हणते ठीक आहे मी खाली येते, तू दरवाजाची बेल वाजवू नको. आणि त्यानंतर आता लगेचच सौरभ म्हणतो हां हळू बोलायचं आणि पटकन खाली यायचं. असं म्हणून आता नैना फोन ठेवते आणि आता सौरभला भेटण्यासाठी हळूहळू ती दरवाजा उघडून बाहेर येते. तर सौरभ तिथेच उभा असतो. तेव्हा मात्र आता ती सौरभशी बोलते तू काय करतो आहे इथे. तेव्हा मात्र तो म्हणतो काय करतोय म्हणजे मला माझे पैसे हवे आहे. ती म्हणते तुला सांगितलं ना एकदा देईल म्हणून, सारखं सारखं त्रास देऊ नको. अरे निदान माझ्या पोटातल्या बाळाचा तरी विचार कर. असं म्हणताना ती पोटाकडे बघते आणि अचानक थांबून जाते. तेव्हा आता सौरभ म्हणतो काय सगळ्या जगाला फसवता फसवता हे सुद्धा विसरून गेली का, पोटामध्ये बाळच नाहीये म्हणून. आणि मी मूर्ख नाहीये बरं का, बाकीच्यांना तू फसवत असशील पण मला फसवू शकणार नाही. असं म्हणून आता तो नैनाला अजूनच टॉन्ट मारू लागतो. तेव्हा नैना म्हणते प्लीज थोडंसं समजून घे, ही वेळ नाही आहे आत्ता आणि मी तुला देईल म्हटलं नाही ना पैसे. तेवढ्यात त्या दोघांचे वाद सुरू असतात आणि इतक्यात मात्र कलासुद्धा बाहेर येते. कलाला बाहेर येताना बघून आता नैना मात्र प्रचंड घाबरते आणि सौरभ म्हणतो ही तुझी तीच बहीण आहे ना. तर तेव्हा मात्र आता नैना खूप घाबरते आणि आता सौरभला घेऊन तिथनं दुसरीकडे पळते. इकडे मात्र आता कलाला असं वाटतं की कोणीतरी तिथे आहे म्हणून ती दरवाजा बंद करते आणि पुढे जाऊन बघते की तिथे कोणी आहे का, परंतु तिला कोणीही दिसत नाही. त्यामुळे ती तिथेच फेऱ्या मारू लागते. आणि इकडे मात्र नैना सौरभला सांगू लागते प्लीज तू इथनं जा, आपण नंतर बोलू, तुला माहिती नाही आपल्याला कोणी जर इथे बघितलं तर खूप प्रॉब्लेम होईल. तेव्हा सौरभ म्हणतो हो ना खरंच खूप मजा येईल इथे कोणी आपल्याला बघितलं तर. इकडे मात्र कला विचारतच असते की आई जे फोनवर बोलत होती त्यावर विचार करायला हवा, कारण की आता जरी आपल्याला अद्वैतने मदत जरी केली असेल तरी त्याचे पैसे आपल्याला परत करायचे, पण मी सरोज मॅडमला वचन दिलं आहे या कामातले पैसे मी घरी देणार नाही, पण मग मी आता करू तरी काय असा ती मनाशी विचार करते. इतक्यात मात्र अद्वैतला जाग येते की कला बाजूला नाही म्हणून तो टेन्शनमध्ये येतो आणि घड्याळात बघतो किती वाजले. रात्री खूप उशीर झालेला असतो म्हणून तो आता कलाला शोधत शोधत बाहेरपर्यंत येतो. इकडे मात्र कला ही विचारामध्ये असते आणि तेवढ्यात अद्वैतही बाहेर येऊन पोचतो.
तो अचानक कलाच्या मागे जाऊन उभा राहतो आणि कलाही अचानक मागे फिरते. त्यामुळे दोघेही जण जोरात घाबरतात आणि ओरडतात. त्यानंतर काय आहे तुझं, इतकं कशाला ओरडतो आहे, डचकले ना मी, घाबरले ना, असं दोघंही एकमेकांना बोलू लागतात. तेव्हा मात्र तू काय करतो आहे इथे, तुला काय पाहिजे होतं का? तेव्हा मात्र तो म्हणतो हो मी घुबड बघायला आलो आहे. तेव्हा आता ती म्हणते चांदेकर मला आत्ता तुझ्याशी बोलण्यामध्ये अजिबात आहे ना इंटरेस्ट नाही आहे, तुला काय हवं असेल सांग, तुला भूक लागली आहे का सांग, मी बनवून देते तुला, पण तू माझं डोकं काही खाऊ नको. तेव्हा अद्वैत मात्र तिथे सोफ्यावर बसून घेतो आणि तो म्हणतो की मी फक्त बघायला आलो होतो की तू नव्हतीस म्हणून बाहेर आलो. त्याच्यानंतर आता ती म्हणू लागते ठीक आहे मग चालेल ना आता. तर तेव्हा तो म्हणतो पण झालंय काय सांगशील का? तेव्हा ती सांगू लागते अरे काही नाही, तू आमची मदत केली ना, मग त्याचाच विचार करत होते की मी आता तुझे पैसे कसे परत करू, ते पैसे लवकरात लवकर परत नको करायला का, याच गोष्टीचा विचार करत होते. तेव्हा अद्वैत म्हणतो इतकंच ना, चल लवकर कॉफी बनवून दे. तेव्हा ती म्हणते इतकंच ना, एवढं असं काय म्हणतो आहे आणि कॉफी बनवायची? तर लगेच तो म्हणतो ठीक आहे, तुला नाही बनवायची तर माझं मी बनवतो. तेव्हा ती म्हणते तू आणि कॉफी? तेव्हा अद्वैत म्हणतो का तुला काय वाटतं फक्त तूच सगळी कामं करू शकते का, माझं मी बनवतो. आणि असं म्हणून दोघे आत निघतात. परंतु त्यांना अगदी बाहेरनं काहीतरी आवाज येतो म्हणून ते पुन्हा तिथे थांबतात आणि कला म्हणते चांदेकर बाहेरनं काहीतरी आवाज येतोय ना रे, असं म्हणत दोघेही बाहेरच्या दिशेने जातात. इकडे मात्र नयना सौरभला समजावतच असते आणि कला अद्वैत गेटपर्यंत पोहोचणार इतक्यातच नयना गेटमधनं आत येते आणि कडी लावून घेते. आणि आता ते दोघेही नयनाला बघतात आणि नयना मात्र त्यांना इग्नोर करून पुढे चाललेली असते. तर मात्र आता ते दोघेही तिच्याकडे बघू लागतात आणि इकडे मात्र पुढे चाललेल्या नयनाला कला आवाज देऊन थांबवते. दुसरीकडे मात्र आता काजल टेन्शनमध्ये असते की आता सोहम मात्र घरामध्ये खूप मदत करत असतो आणि त्यामुळे काय करावं हे तिला सुचत नसतं. घरच्यांची तो खूप मदत करत असतो आणि त्यामुळे ती फार टेन्शनमध्ये असते. त्यानंतर तिथे तितक्यात सोहम येतो आणि तो म्हणू लागतो काय आहे गं, काय विचार करत बसली आहे? तेव्हा ती सांगू लागते की तू हे का करतो आहे, कशासाठी करतो आहे, मला सांगशील का प्लीज? तर तेव्हा तो म्हणतो चल लवकर जेवणाची तयारी करून घेऊया. तरी पण ती ऐकत नाही. ती म्हणते काय चाललं आहे मला तू एकदा सांगशील का? आता आत गेल्यावर मात्र हे बघ तुझं लग्नाबद्दलचं जे मत आहे ना ते मला बदलायचं आहे आणि लग्नानंतरही हे सगळं कायम सुरू राहील याची मी तुला खात्री देतो. तेव्हा मात्र तिला काहीच कळत नाही. तर तो डायरेक्टच म्हणतो हे बघ मला माहिती आहे की तू माझ्यावर प्रेम करते आणि तुला तर माहीतच आहे की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. त्यामुळे आता काजलच्या लक्षात येतं की माझ्या मनातलं सोहमला कळलेलं आहे की माझं सोहमवर प्रेम आहे. त्यामुळे आता ती खूप मोठा श्वास घेऊन आता सोहमच्या पुढे कबूलच करणार असते. तर इतक्यातच सोहम तिला म्हणतो तू लग्न करशील का माझ्याशी? दुसरीकडे मात्र आता कला नयनाला प्रश्न विचारते आणि आता त्यामुळे नैना घाबरून जाते. तेवढ्यात ती म्हणते का माझे पाय आखडले होते म्हणून बाहेर गेले होते. तर आता कला म्हणते अगं तुझे पाय जरी आखडले तरी हॉलमध्येच जरा राऊंड मारायचा ना, नाही तर अंगणात मारायचा, बाहेर किती काळोख आहे, कशाला गेली एवढ्या रात्रीची. तेव्हा मात्र ती म्हणते मला आता तुझं लेक्चर ऐकण्यात इंटरेस्ट नाही आहे, मला झोप येते. आणि असं म्हणून ती पुढे जाते. तेवढ्यात आता कला मागून आवाज देऊन म्हणते ताई तू कोणाशी बोलत होती का? त्यामुळे आता नैना घाबरते आणि ती म्हणते मी कोणाशी बोलत वगैरे नव्हते आणि बाहेर इतकी लोकं आहेत, रोडवर जाणारे एकमेकांशी बोलत असतात, फोनवर बोलत असतात, मग काय करू मी, मला काही माहीत नाही असं म्हणून उलट उत्तर देऊन ती तिथून निघून जाते. इकडे कला म्हणते चांदेकर तुला नाही वाटत का रे ही कोणाशी तरी बोलत होती, तुला नाही आवाज आला का? तेव्हा तो म्हणतो हो आला ना, सतत दिवसभर तू माझ्या कानाशी चांदेकर चांदेकर करत असते ना, नुसती क्याव क्याव करत असते, त्याचाच आवाज येत असतो मला, दुसरा काही आवाज येत नाही. दुसरीकडे मात्र आता सोहमने डायरेक्टच काजलला लग्नाची मागणी घातलेली असते आणि आता काजलसुद्धा आपल्या मनातलं तिच्यापुढे सांगणारच असते. तेवढ्यात मात्र तिचे बाबा आवाज देत आतमध्ये येतात आणि त्यानंतर मात्र बाबा आल्यामुळे ते दोघंही तिथेच थांबून जातात आणि काजल मात्र पुन्हा एकदा आपल्या मनातलं सांगू शकत नाही, परंतु तिला हे माहिती झालेलं असतं की माझं सोहमवर प्रेम आहे हे सोहमला माहिती झालेलं आहे. दुसरीकडे लगेच ते आता बाबांना बघून सोहम म्हणू लागतो की जा ना बाबांना पाणी वगैरे दे पटकन. आणि पाणी दिल्यावर आता तो म्हणतो जा तू जेवणाचं बघ. तेव्हा मात्र काजल आतमध्ये जाऊन जेवणाचं बघते आणि लगेचच आता दिनकरराव म्हणतात तुम्ही जरा दोन घास खाऊन जा की आमच्यासोबत, एवढं घाईघाई का? तर तेव्हा तो म्हणतो नाही मला खूप उशीर झाला आहे, आता मी निघतो आहे असं म्हणून तो तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र आता तो तिथनं बाहेर पडल्यावर किचनमध्ये काजल विचारच करत असते. तेवढ्यात तिथे सोहम येतो आणि सोहमला ती खिडकीत दिसते, त्यामुळे तो तिच्याकडे बघतो, परंतु काजल लगेच दुसरीकडे निघून जाते आणि सोहम तिथून गेल्यावर मात्र काजल पुन्हा खिडकीमध्ये येते. इकडे मात्र घरामध्ये आल्यावर आता चांदेकर तिला म्हणू लागतो की काय गं तू एखादी नोकरी का नाही करत, म्हणजे तुझं सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तेव्हा ती म्हणते अरे मी कशी नोकरी करणार, मला कमी शिकलेल्या मुलीला कोण जॉब देणार. तर तेव्हा तो म्हणतो कमी शिकलेली म्हणजे तुझं शिक्षण नाही झालंय का? तेव्हा ती म्हणते नाही असं नाही आहे, शेवटच्या वर्षाचा शेवटचा टप्पा राहिला आहे माझं, घरची परिस्थिती तर तुला माहितीच होती, त्यामुळे सगळ्यांचं शिक्षण एका वेळेला चालू होतं आणि मग कोणीतरी तडजोड करायला हवी म्हणून मी केली आणि आता बाबांना कामामध्ये मदत करू लागले. तर तेव्हा तो विचारतो तुला शिकायचं काय होतं? तर तिला काय शिकायचं होतं आणि इंग्लिशमध्ये PhD करायची होती हे ती त्याला सांगते. आता मात्र अद्वैत विचार करतो की आता कलाचं शिक्षण पूर्ण होणं हे जास्त गरजेचं आहे. दुसरीकडे मात्र आता कला त्याच्यासाठी कॉफी बनवते आणि ती त्याला विचारते म्हणजे हे बघ काही ना काही परिस्थिती वेगळी जरी असली तरी मला मान्य आहे की तुम्ही खूप श्रीमंत आहात, पण तू म्हणतो आहे की माझं हे स्ट्रगल आहे, मग तुझ्या पण आयुष्यामध्ये काहीतरी स्ट्रगल आलं असेल ना, तर तू काय स्ट्रगल केलं? तर तेव्हा आता चांदेकर तिला काय स्ट्रगल केलं हे सांगणारच आहे.
पुढील भागात आपण बघणार आहोत की आता इकडे दोघेही जण बोलत असतात तेव्हा तो तिला आयडिया देतो, तू एक काम का करत नाही, तू हे करता करता ट्युशन का घेत नाही, छान बिझनेस आहे तो. तेव्हा ती म्हणते, हो मी इतका हा छान बिझनेस करेल ना की चांदेकरांचाही बिझनेस मागे टाकेल. तेव्हा तो हसतो आणि तो म्हणतो, दे टाळी. मग त्याच्यावरती पण टाळी देते आणि त्याच्या गालांना हात लावून म्हणते, तुझी मिशी काळी. आणि म्हणून दोघेही हसू लागतात आणि इतक्यात सरोज त्यांना बघते आणि तिला प्रचंड राग येतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता कलाचं राहिलेलं शिक्षण मात्र आता अद्वैत पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.